भाजपा अडचणीत आलेला पक्ष सांगलीत काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार कधीकधी राजकीय वातावरण तापलं की इतर सुद्धा फायदा होत असतोच मिरजेत अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा घेण्यात आम्ही यशस्वी ठरलो काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील कधी कधी राजकीय वातावरण तापलं की इतर गोष्टींचा सुद्धा फायदा होत असतोच मिरजेत अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा घेण्यात आम्ही यशस्वी ठरलो आहे शिवाय भाजपा अडचणीत आलेला पक्ष असून सांगलीत काँग्रेसचाच उमेदवार निवडून येणार असा दावा काँग्रेसचे नेते विशालदादा पाटील यांनी केला मिरजेत आयोजित करण्यात आलेल्या अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी पाटील बोलत होते खासदार म्हणून कोणाला निवडून आणायचं हे जनतेनं अगोदरच ठरवलेलं असतं फुटबॉल स्पर्धा ही फक्त निमित्त आहे सांगली लोकसभा मतदारसंघात बदल होणार आणि तो नक्कीच होणार असं सांगून विशालदादा पाटील पुढे म्हणाले मिरजेतील फुटबॉल स्पर्धेसाठी सर्व पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांनी ने परिश्रम घेतले आम्ही स्पर्धा घेताना कोणत्याही पक्षाचं चिन्ह वापरलं नाही असंही विशालदादा पाटील यांनी यावेळी सांगितलं मिरज म्हणजे फुटबॉल आणि फुटबॉल म्हणजे मिरज मिरजेत फुटबॉल अशी एक खेळ आहे की सर्व लोकांना एकत्रित करते मग त्यात जात धर्म पक्ष हे काही अडव येत नाही आणि म्हणून ह्या सर्व लोकांना एकत्रित करणं ह्या निमित्तानं हा सामना हा पूर्ण टोर्नमेंट आपण ऑर्गनाईज केलेला आहे वसंतदादांची पुण्यतिथी पस्तीसावी एक मार्चला असते आणि म्हणून ह्या मार्च महिन्यात दरवर्षी असा एखादा टोर्नमेंट व्हावं अशी इच्छा मिरजेतल्या सर्व लोकांनी बोलून दाखवली आणि त्यातून ह्या सर्व नेत्यांना मिरजेच्या आम्ही विनंती केली तुम्ही कार्यक्रम घ्यावा शिवाजीदादा दुर्वेनी पुढाकार घेतला त्यांना त्या सर्व लोकांनी सहकार्य केलं आणि छान असं पहिल्यांदा खूप वर्षानंतर विद्युत रोषणाई म्हणजे फ्लडलाईट्स म्हणजे नाईट फुटबॉल या मिरजकरांना पाहायला मिळते स्पर्धा फुटबॉलची जरी असली तरी सर्व पक्षीय सर्व संघटना सर्व कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि दादांच्या नावाने तसं बरोवला जाते तेव्हा दादांचं नाव आलं तर लोक तशीच पक्ष सोडून एकत्र येतात पण फुटबॉल हा खेळ मिरजकरांचा आवडता खेळ आहे संघांना काहीतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे खेळायला चांगली संधी पाहिजे बक्षिस चांगली मिळाली पाहिजे ह्या हेतूने हा या सामना घेतलेला आहे आणि म्हणून सगळ्या पक्षाचे धर्माचे कार्यकर्ते एकत्र आणून हा सामना घेतला असल्यामुळे प्रत्येकाने ह्यात अगदी मनापासून भाग घेतलेला दिसतोय स्पर्धा जरी असली तरी सुद्धा अशा वेळेला योग्य टाइमिंग हे पा कधी कधी राजकीय वातावरण तापू लागल्यावर त्याचा इतरही गोष्टीत फायदा होत असतो कदाचित ह्या राजकीय वातावरण तापल्यामुळे आम्हालाही थोडंफार ह्यात पळायची हाऊस झाली आणि लोकांनी साथ दिली आणि म्हणून ह्यातनं तुम्ही जर बघितला ते राजकीय पक्षाचं चिन्ह वगैरे कुठेही न वापरता आपण हा फक्त वसंतदादांचा एक पुण्यतिथीचा निमित्त साधून मिरजकारांना सगळ्यांना एकत्र आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यात थोडंफार का असताना मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी झालेलो आहे नाही माहिती चुकीची आहे स्वतः बाळासाहेबांनी तीन वाजता प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्यांनी आत्तापर्यंत शून्य जागेंवर उमेदवार जाहीर केलेला आहे जी काय भूमिका का आहे ती आठ तारखेनंतर जाहीर करतील सहा तारखेला बैठक आहे त्या बैठकीचं त्यांनाही आमंत्रण आहे सहा तारखेच्या बैठकीत महाविकास आघाडी निश्चितच सगळ्यांना सोबत घेऊन निर्णय घेईल सांगलीची जागा काँग्रेसची आहे हे आमचे नेते विश्वदूत बाळासाहेब कदमांनी आधीच सांगितलेलं आहे त्यामुळे सांगलीतून काँग्रेसचाच उमेदवार असेल आणि तो विजयी होईल हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो जिल्ह्यात लोकसभेचं एवढं वातावरण आहे पण सगळीकडे एकच चर्चा की विशाल विशालदा भाजपच्या चिन्हावर लोकसभेचं निवडणूक लढतील अशी चर्चा त्या संदर्भात बरं ही चर्चा कशी असते भाजप जरा अडचणीत असलेला पक्ष आहे त्यांना ह्या ठिकाणी उमेदवार मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे ते कधी कधी म्हणतात विशाल पाटील उभारणार कधी म्हणतात विश्वित कदम उभारणार कधी म्हणतात प्रतीक जयंत पाटील उभारणार हे बघा आता महाविकास आघाडी मोड बांधलेली आहे आम्ही सर्वांनी एकत्र राहायचं ठरवलेलं आणि आम्ही एकत्र झालेलो आहे तेव्हा भाजपला आमच्यापैकी उमेदवार मिळणार नाही त्यांनी त्यांच्यापैकीच आता कुठला तरी उमेदवार उभा करायला लागणार पण त्यांनी कुठलाही उमेदवार उभा करू दे त्यांच्या त्यांच्यात भांडणं आता पूर्णत्वाला गेलेली आहेत त्यांच्याकडनं आता काही होणार नाही भाजपचा ह्या ठिकाणी पराजय हा अटळ आहे मागील पाच वर्ष बघितलं तर तुम्ही भाजपवर टीका करण्यापेक्षा खासदार संजय काकांच्यावरच मोठ्या प्रमाणात टीका केलं होता हे पहा मी काय खूप मोठा नेता नाही देश पातळीवर काय चालले या विषयावर बोलण्यासारखा अजूनही आम्हाला तेवढं राजकारण शिकायचं आहे आम्हाला स्थानिक प्रश्न कळतात आणि स्थानिक प्रश्नावर मी बोलतो आणि स्थानिक प्रश्न सोडवायची जबाबदारी खासदारांची होती त्यात ते अपेक्षित ठरलेत आणि म्हणून खासदार हेच कायम टार्गेट राहतील पण भाजपही ह्या सगळ्या जनतेच्या दृष्टीनं नाकाम ठरलेलं आहे आता ह्या मंचावर भाजपचे काही कार्यकर्ते असल्यामुळे आपण भाजपवर किंवा पक्षावर लही बोलू नये पण फुटबॉल हाच आजचा मुख्य मुद्दा आहे आणि फुटबॉलनी आज मिरजकारने एकत्रित केले हे पाहून मला खूप समाधान वाटतं तर खासदार हा जो लोकांनी आदेश ठरवला असतो तो लोकांच्या मनात ठरलेला खासदार असतो त्यामुळे फुटबॉल हे निमित्त आहे लोकांना एकत्र आणायचं लोकांना एकमेकांशी भेटवायचं जनतेने आदेश ठरवला आहे की ह्या वेळेला सांगलीत बदल होणार आणि तो नक्की होणार